वडखळ हद्दीतील वावे परिगावातील सर्वे नंबर एकशे नव्वद एक अ ह्या जमिनीवरती सुरू असलेल्या मीरा नॅचरल रिसोर्सेस ह्या कोळसा प्रक्रिया कारखान्यावरती करण्यात आलेले बेकायदेशीर वाहतुकीचे आरोप हे निराधार आहेत असं संबंधित जमीन मालकांकडून स्पष्ट करण्यात आलंय कंपनीकडनं करण्यात येणारी अवजड वाहतूक ही कायदेशीर आहे आणि सर्व आवश्यक परवानग्या घेतल्या जात असल्याचं त्यांनी सांगितलंय या जमिनीचे मालक कृष्णा धर्माजी म्हात्रे दत्तात्रेय धर्माजी म्हात्रे जयश्री जयराम म्हात्रे विजया विठोबा पाटील यांनी दिलेल्या निवेदनामध्ये नमूद केलंय की वावे गावातील सर्वे नंबर त्र्याऐंशी एकला ला लागून जाणाऱ्या रस्त्याचा वापर अनेक वर्षांपासून ग्रामस्थ शेतकरी आणि उद्योगधंदे करणारे लोक करत आहेत या मार्गाने अवजड वाहन वाहतूक केल्यानं कुठलीही हानी झालेली नाही आहे खारभूमी विभागाकडनं योजनेच्या मर्यादा लक्षात घेऊन सात वर्षांपूर्वी वाहतूक मार्गाविषयी लेखी स्वरूपात सूचना सुद्धा दिल्या गेल्या आहेत काही व्यक्ती राजकीय नैराश्यातनं गैरसमज निर्माण करून स्थानिक भूमिपुत्रांना त्रास देण्याचा प्रयत्न करत आणि अशा अफांवरती विश्वास ठेवू नये असं आवाहन जमीन मालकांकडनं करण्यात आलंय जर आम्हाला व्यवसायामध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा आणण्याचा प्रयत्न केला तर आम्ही कायदेशीर मार्गाने जाऊत असं जमीन मालकांनी सांगितलंय नमस्कार मी अक्षय दत्ता म्हात्रे मी डोलीचा रहिवासी असून माझी जागा वडिलांच्या नावावरती आहे वडलांचे जागेचा जागे म्हणजे वावेमध्ये मोडतोय तर आम्ही जेव्हा माझा सातबार आहे कृष्णा धर्माजी म्हात्रे जयश्री जयराम पाटील दत्तात्रय धर्माजी म्हात्रे विजया विठोबा पाटील यांच्या नावावरती जागा आहे आमच्या जागेमध्ये व्यवसाय चालू होतोय पहिले पहिलेपासून आणि आतापर्यंत आहे आणि मेन गोष्ट म्हणजे आम्ही जवळ आमच्या किती पिढ्या गेल्या आम्हाला माहिती म्हणजे जवळ चार ते पाच पिढ्या गेलेल्या आहेत परंतु जे आम्ही गोडाऊन मीरा ला भाड्याने दिलेलं आहे त्या त्याबाबत आमच्यावर कारवाई केली कारवाई केली ते आमचे कारवाई पूर्णपणे खोटे आहे आणि त्यानुसार जे आम्ही खारैनभूमीमधून जे आम्हाला लेटर दिलेलं आहे ते आम्ही आमच्याकडे आहे जवळजवळ दोन हजार वीस ला आमच्याकडं लेटर आलेला आहे आणि तो पण आम्ही पूर्णपणे आमच्याकडे ठेवलेला आहे आणि विषय आणि आम्हाला वडखर ग्रामपंचायतची एनओसी पण आमच्याकडे आहे आणि प्रदूषण याच्यावर पण आमच्याकडं पेपर आहेत आणि जे काय जो रोड थांबवण्याचा प्रयत्न करतात त्यांनी था, तिथं थांबवला पाहिजे याच्यानंतर काय विषय पूर्ण डोली हा जो इथून आपल्या रोड पासून ते डोलीपर्यंत रोड जातोय त्याच्यावरती पूर्णपणे आमचा कोणाला अडवणूक ही आलेली नाही आहे आणि आम्ही पण अडवून देणार नाही कोणाला आणि सर्व शेतकऱ्यांसाठी आम्ही देऊ शकतो आणि मेन म्हणजे जो कोणी पुढचा पाठचा शेतकरी आहे त्याला पण आम्ही सहकार्य बिंदाच करू आणि ही जी आम्ही मंजुरी आणलेला आहे आणि त्याच्यावरती जे काही कोण आरोप करत असेल त्यांनी तिथेशी थांबवला पाहिजे आणि पूर्णपणे खोटे आरोप आहेत आणि जी पूर्ण म्हणजे भराव जो आपल्या रस्त्याचा काम केलेला आहे ते जेएसडब्ल्यू मार्फत केलेला आहे पूर्णपणे एम डी पाटील आणि महेश पाटील यांनी कंपनीकडे मागणी केली कंपनीकडून हा जो पूर्ण डोलीपर्यंत भराव जातोय हो तो पूर्ण भराव पूर्णपणे भराव करून घेतलेला आहे त्याच्यामध्ये अ आणखीन काही कोण वरिष्ठ नेते येतात आणि आम्हाला धमकवण्याचे थोडे प्रयत्न करतात याच्यामुळे आम्हाला कुठलाही त्रास होताच कामा नाही आणि मेन म्हणजे आपले आ, मिरा नॅचरस आहे त्यांना पण कुठलाही याचा धोका नाही पाहिजे कारण जे काय आहे ते आम्ही जागा त्यांना भाड्याने दिलेल्या जे काय म्हणजे रिक्सर आम्ही आमच्या पद्धतीने केलेला आहे त्यामध्ये कोणी जर अडथळा आणला तर त्याच्या विरोधात कायदेशीर जाऊ